नमस्कार, मी पद्मावती. आज मी तुम्हाला मालवणी पद्धतीचे कुळदाचे कढण कसे करायचे ते मी दाखवित आहे. तर त्याचं साहित्य सांगते. इथे मी एक वाटी कुळीथ स्वच्छ पाणी धुवून घेतले. नंतर रात्रभर पाण्यामध्ये भिजत ठेवले होते. नंतर दुसऱ्या दिवशी त्यातलं पाणी मी गाळून घेतलं. नंतर कुळीथाला मोड आले. नंतर एक वाटी मोड आले कुळीथ मी कुकरच्या भांड्यामध्ये घातले. त्यात 2 वाटी पाणी घालून 4 शिट्ट्या देऊन कुकरमधून शिजून घेतले आहे. इथे मी अर्धा चमचा गरम मसाला घेतला आहे, पाव चमचा मोहरी घेतली आहे, पाव चमचा जिरं घेतला आहे, 2 चिमूट हिंग घेतला आहे, 1 चमचा मालवणी मसाला घेतला आहे, पाव चमचा मीठ घेतला आहे, 5 कोकम घेतले आहेत. इथे मी मालवणी वाटणाचं साहित्य सांगते. इथे मी 2 चमचे सुकं खोबरं गरम तव्यावर भाजून घेतले आहे, 2 चमचे ओल्या नारळाचं खोबरं गरम तव्यावर भाजून घेतलं आहे, एक मोठा कांदा बारीक चिरून घेतला. नंतर त्याच्याबरोबर मी 5 लसणीच्या पाकळ्या घेतल्या, पाव इंच आल्याचा तुकडा घेतला आणि कांदा, आलं आणि लसूण हे एकत्र करून मी गरम तव्यावर घालून त्यात 2 चमचे तेल घालून मी कांदा लालसर होईपर्यंत भाजून घेतलेला आहे. तर आता कृतीला सुरुवात करूया आपण. तर सर्वप्रथम मी कांदा, आलं, लसूण, सुकं खोबरं, ओलं खोबरं मी मिक्सरमधून वाटून घेणार आहे. तर वाटणामध्ये मी थोडं पाणी घालून मिक्सरमधून छान वाटून घेतलेलं आहे. आता ह्याच्यामध्येच मी मोड आलेले कुळीथ ह्याच्यामध्ये घालायचे आहेत आणि वाटणासोबतच छान वाटून घ्यायचं आहे मिक्सरमधून, म्हणजे कुळदाचे कढण अतिशय छान होते. आता मी मिक्सरमधून वाटून घेते. तर हे बघा, मी वाटणाबरोबरच मोड आलेले कुळीथ मिक्सरमधून छान वाटून घेतलेले आहे. तर ह्याच्यामध्ये आता मी कुकरमध्ये शिजून घेतलेले मोड आलेले कुळदाचं मी पाणी ह्यातच ओतत आहे. आता तर इथे मी गॅसवर टोप गरम करत ठेवला होता, तो गरम झालेला आहे. आता मी 2 चमचे तेल मी फोडणीला घालत आहे. आता तेल थोडं गरम होऊ देऊया आपण. तेल गरम झालेलं आहे. आता मी मोहरी फोडणीला घालत आहे, हिंग घालत आहे, जिरं घालत आहे, कढीपत्त्याची पाने घालत आहे, लसणीच्या पाकळ्या घालत आहे. आता मिश्रण छान एकजीव करून घेऊया आपण.
आता अर्धा मिनिट झालेला आहे. आता मी ह्याच्यामध्ये मालवणी मसाला घालत आहे आणि हे मिक्सरमध्ये वाटून घेतलेलं मोड आले कुळीत आणि त्याचबरोबर वाटण एकत्र मी असं वाटून घेतलं होतं मिक्सरच्या भांड्यामध्ये, ते मी ह्यात टोपात ओतलेलं आहे. आता मिश्रण छान एकजीव करून घेऊया आपण. आता मी मीठ घालत आहे, गरम मसाला घालत आहे, 4-5 कोकम घालत आहे. आता मिश्रण छान एकजीव करून घेऊया आपण. आणि तर मिक्सरच्या भांड्याला वाटण चिकटलं होतं, वाटण आणि कुळीत असे चिकटले होते, त्याच्यात मी पाणी घालून ह्यात ओतत आहे. अजून थोडं पाणी असं ओतत आहे. आता उकळ येईपर्यंत आपण थांबायचं आहे. उकळी आली की बघू आपण. तर हे बघा, छान उकळी आलेली आहे. आता मी ह्याच्यामध्ये कोथिंबीर घालते आणि मी गॅस काढत आहे. आपले कुळदाचे कढण तयार झाले आहे.
तर मालवणी लोक कुळदाचे कढण अशाच पद्धतीने करतात. पावसाळ्यात, हिवाळ्यात आठवड्यातून दोनदा तरी अशाच पद्धतीचे कुळदाचे कढण करून पितात. तर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. धन्यवाद.